प्रभाग क्रमांक 1 मधील कसबे वस्ती येथील पुण्यश्लोक नगर येथील ओपन स्पेसच्या संरक्षक भिंत आणि सुशोभीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका शारदा ढवण यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी माजी नगरसेवक दीपाली बारसकर, नितीन शेलार, उदय अनभुले, निशांत दातीर, अनिल ढवण, प्राध्यापक बाळासाहेब शेंडगे, दीपक गायकवाड, गणेश भोर, संदीप क्षीरसागर आदी उपस्थित होते. कसबे वस्ती हा भाग मनपा हद्दीत येत नसल्याने अनेक अडचणींचा सामना येथील रहिवाशांना करावा लागतो. तरी आमदार, खासदार, जिल्हा नियोजन अशा विविध निधींच्या माध्यमातून विकास कामे केली जात असल्याचे यावेळी बोलताना माजी नगरसेविका शारदा ढवण म्हणाल्या. या भागातील कामांसाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याने अनेक विकास कामे मार्गी लागले असल्याचे नमूद करून या भागातील प्रश्नांसाठी आपला कायम पाठपुरावा राहील असेही यावेळी ढवण यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमास शोभा कसबे, उज्ज्वला थोरात, मेघा काळे, मनीषा उल्हारे, अर्चना दांगट, सविता धिंदाळे, प्रणाली कुलकर्णी, तुषार माने, योगेश गुंजाळ आदी उपस्थित होते.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.